महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अर्थात मस्तगड या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे नेते श्री दिनकरजी घेवंदे, जे जालन्याचे काँग्रेसचे युवा नेते आहेत. नुकताच त्यांनी 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये काँग्रेसचे नेते सन्माननीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली आणि आज काल ते जालन्यामध्ये आले होते. तर त्यानिमित्त आता आपण दिनकरजी घेवंदे यांची TV बुलंदसेनेवर लाईव्ह मुलाखत घेतोय. तर मुंबईचा दौरा कसा राहिला त्यांचा आणि ते बदनापूर मतदारसंघामध्ये इच्छुक आहे किंवा नाही आहेत हे आपल्याशी बोलणार आहेत. दिनकरजी, तुमचं TV बुलंदसेनेत स्वागत आहे.
धन्यवाद.
मुंबईचा दौरा कसा राहिला?
मुंबईचा दौरा एकदम ठीक राहिला, ह्यावेळेस पॉझिटिव्ह राहिला. मी अनेक नेत्यांशी भेट घेतली. माननीय खासदार वर्षाताई गायकवाड असतील, प्रदेशाध्यक्ष नानाजी पटोले असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थजी हत्तीअंबिरे असतील, नाना गावंडे असतील, अनेक टिळक भवनातील जेवढे नेते आहेत सगळ्यांशी माझा संपर्क झाला. त्यानंतर मान्य खासदार आपले भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष मान्य खासदार चंद्रकांतजी हंडोरे यांनासुद्धा मी बदनापूरच्या बाबतीत त्यांना एक पत्र दिलं आहे की बदनापूर शहरामध्ये बौद्ध समाजाची जवळजवळ 48 ते 50 हजार लोकसंख्या आहे आणि बाकीच्या SC समाजाची खूप कमी संख्या आहे. म्हणून तिथे बौद्ध समाजाला नेतृत्व करण्याची यावेळेस जिल्हा काँग्रेसने संधी द्यावी अशी त्यांना आपण विनंती केलेली आहे.
बरं, तुम्ही बदनापूरला इच्छुक आहे का जालना विधानसभेला?
बदनापूर, बदनापूर.
अच्छा, बदनापूरला. पण तिथं तर बदनापूर मतदारसंघात तर जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे यांनी बदनापूर आणि जिल्ह्यातल्या जालना असेल, घनसावंगी असेल किंवा अन्य मतदारसंघावर दावा केलेला आहे महाविकास, या विषयावर काही चर्चा आली का मुंबईत?
नाही, असू द्या ना. हे बघा, लोक स्वातंत्र्य आहे, आपल्याला संविधान सांगतंय, संविधान सांगतं प्रत्येकाला, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, उद्या तुम्ही मागू शकता पत्रकारितेच्या माध्यमातून.
हां, पण ते तुमचे मित्रच आहे ना ते शेवटी.
तर काय नाही, राखीव जागा असल्यामुळे मी तिथे मागितलेलं आहे, माझा हक्क असल्यामुळे.
अच्छा, पण महाविकास आघाडीत शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी पार्टी शरद पवार साहेबाचा गट आहे. आता हे तीन पक्ष बुलंद सेनेला जागा देतील का? तुम्हाला काय वाटतं थोडक्यात?
हां, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करणार.